तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi Kusum basic stitchingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तुम्हाला एक काठपदराच्या साडीमधलं खूप सुंदर असं ब्लाऊज डिझाईन दाखवते. आणि तर इथं मी अस्तर घेतलं आहे डब्बलचं आणि आता डब्बलचं अस्तर घेतलं आणि इथं घडी घातली मी 10.5ची, उंची घेतली तर मी 14ची. आता हा चौरस मी इथं कट करून घेणार आहे. परफेक्ट हा चौरस इथं मी कट करून घेतला आणि बंद बाजूकडून मी अडीचवरती गळ्याला निशाणी करणार आहे आणि 3वरती शोल्डर आणि इथं 6वरती मुंडा चौरस करून घेतला. उंची घेणार आहे इथं 10ची, चौरस करून घेतला आणि इथं मुंड्याला आकार देऊन घेतला 1 इंचावरती आणि इथं गळा आखून घेते. परफेक्ट असं गळा आखून घेतला. आता इथं मी मुंडा कट करून घेतला. आता इथं गळ्याचा आकार इथं मी कट करून घेतला. आता मी साडीचा कपडा घेतला डब्बलचा, बंद बाजूकडून गळ्याचा भाग ठेवला आणि परफेक्ट जसं अस्तरची कटिंग केली तसं ठेवून फक्त कटिंग करायची. आता इथं गळा कट करून घेते. तर मी अस्तर खाली ठेवलं आणि वरच्या साईडने ना ब्लाऊज पीसचं ठेवलं. आता मी गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेणार आहे. परफेक्ट अशी गळ्याच्या बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. अस्तर खाली ठेवून एकदम सारखं धरून इथं गळ्याची शिलाई करून घेतली. एकदम परफेक्ट ठेवायचं आणि असं व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे सगळे पॅटर्न आहे माझ्याकडं, तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा. 8805574046 ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आता मी पाठीमागच्या भागाला आहे ना इथं शिलाई करून घेते. आता हे असं उलट्या साईडने म्हणजे आतील भाग आहे ना वरच्या बाजूने काढून घ्यायचं आहे. इथे ना आधी गळ्याला आपण जरा जरा कैचीने कट करून घेऊ, म्हणजे उलटी साईड केली ना तर गळ्याचा आकार एकदम परफेक्ट येतो. असं कैचीने जरा जरा कट करून घ्यायचं.
आता असं वरच्या साईडने हा कपडा काढून घ्यायचा. परफेक्ट असं वरच्या साईडने हा कपडा काढून घ्यायचा, एकदम व्यवस्थित काढून घ्यायचा आणि असं व्यवस्थित गळ्याच्या आकाराने आपण दापटीप देऊन घ्यायची. इथं कपडा एकदम व्यवस्थित करून घ्यायचा. आता इथं मी गळ्याच्या बाजूने ना दापटीप देऊन घेते वरच्या साईडने. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे पॅटर्न पाहिजे असेल तर माझ्याकडं कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे सगळे पॅटर्न आहे. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर भरपूर बायकांनी घेतले आत्तापर्यंत, छान बसतात. फक्त ठेवायचं, कटिंग करायचं आणि शिवायचं. त्यावरती मापे पण लिहून दिलेले असत्या. तर इथं गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेतली आणि इथं पाठीमागच्या बाजूने सुद्धा मी शिलाई करून घेते. आता मी आहे ना कॅनव्हास पेपर घेतला आहे आणि तो टिब्बलचा ठेवला आहे, असं 3 टिब्बल ठेवला आणि असं पाठीमागच्या बाजूला आहे ना जेवढं आपल्याला गळ्याच्या साईडने खालच्या बाजूने जेवढ्या आकाराचं घ्यायचं तेवढ्या आकाराचं हे पॅच काढून घ्यायचा. आणि त्यानंतर हा काठ आहे ना, हा काठ ठेवायचा, त्यावरती असं ठेवून घ्यायचं, असं पॅच ठेवून घ्यायचा आणि परफेक्ट कटिंग करून घ्यायची. जसं कॅनव्हासची कटिंग केली ना तशीच हे काठावरती ना मी कटिंग करून घेतली. तर आता हे पॅच काढून झाले आणि खाली कॅनव्हास ठेवायचं आणि वरती ना काठाचं ठेवायचं आणि असं खाली कॅनव्हास ठेवून असं वरती काठाचं ठेवून आणि त्यावरती ना अशी शिलाई करून घ्यायची. तर या तिन्ही पॅचला आहे ना आपण अशी सारखी शिलाई करून घ्यायची. कॅनव्हास खाली ठेवायचा आणि वरच्या साईडने शिलाई करून घ्यायची सुईच्या बाजूने. तर ह्या पॅचला पण आपण अशी शिलाई करून घेऊ. आणि खूप सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्हाला मी डिझाईन दाखवते आणि माझे भरपूर व्हिडिओ आहेत, तुम्ही ना माझ्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ बघा, मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहे. तर आता इथे ना पॅचला मी वरच्या साईडने ना लेस लावून घेणार आहे.
म्हणजे साडीचा जसा कलर आहे ना तशा कलरची आपण लेस लावायची ह्या पॅचला. आता आपण आहे ना सगळ्या ह्या पॅचला आहे ना अशी वरच्या साईडने लेस लावून घेऊ. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे कटोरी माझ्याकडे आहे ना सगळे पॅटर्न आहेत. तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर 8805574046 ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपला मेसेज केले तरी चालेल. तर मैत्रिणींना तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तर नक्कीच घ्या. खूप छान बसतात, भरपूर बायकांनी घेतले आत्तापर्यंत. जवळजवळ 5 वर्ष झाले तर भरपूर बायकांनी घेतले, तर त्यांची ना छान बसता, कोणाची वरडसुद्धा नाही आहे. तुम्हाला जर घ्यायचे असेल ना नक्की घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. आणि जे नवीन असेल ना त्यांच्यासाठी तर खूपच चांगले आहे आणि ज्यांना कटिंग जमत नाही त्यांच्यासाठी पण खूप चांगले आहे. आणि ज्यांचे कटोरीचे आकार व्यवस्थित येत नसेल तर त्यांच्यासाठी पण खूप चांगले आहे. तुम्हाला काय फक्त ठेवायचं, कटिंग करायचं आणि परफेक्ट शिवायचं. तर घ्यायचं असेल ना तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा 8805574046, 8805574046 ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर आता हा पाठीमागचा भाग आहे, असं मी दुमडून घेतला आणि मध्यभागी आहे ना पेननी खून करून घेतली. त्यावरती मधला आकार आहे ना असं एकदम परफेक्ट ठेवून घ्यायचा, असं ठेवून घ्यायचा आणि त्यावरती ना शिलाई करून घ्यायची, अशी परफेक्ट शिलाई करून घ्यायची. आता दुसरा पॅच पण असं ठेवून घ्यायचा एकदम व्यवस्थित, असं ठेवून घेतला का त्यावरती ना शिलाई करून घ्यायची. आणि मी लेस आधी लावून घेतली कारण मग एकदम व्यवस्थित असं दिसतं पण आणि आपल्याला लेस लावायला पण तकलीफ होत नाही. त्यासाठी ना आधी लेस लावून घेतली ना तर टेन्शनच राहत नाही, म्हणून मी आधी लेस लावून घेतली, धागे वगैरे दिसत नाही म्हणून. आता हा तिसरा पॅच असा ठेवून घ्यायचा. त्यावरती अशी शिलाई करून घ्यायची.
आणि आता आहे ना आपण वरच्या बाजूने ना गळ्याला अशी लेस लावून घ्यायची. वरच्या साईडने अशी लेस लावून घेतली ना पूर्ण गोल आकारला आपण ही लेस अशी शिलाई करून घ्यायची आहे. आणि जे आपण आता पॅच जोडले ना तर त्याच्यावरचे धागेसुद्धा दिसणार नाही. एकदम अशी सुंदर अशी लेस मी इथं तुम्हाला लावून दाखवते. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं वरच्या साईडने मी लेस लावून घेतली. आणि खूप सोप्या पद्धतीची डिझाईन खूप छान दिसते आणि शिवायला पण सोपी आणि दिसायला पण छान. तर इथं ही लेस इथं कट करून घेऊ. आता इथे आहे ना 4 इंचाचा आहे ना टक्स मारून घ्यायचा आहे पाठीमागच्या बाजूला. ह्या साईडला सुद्धा 4 इंचाचा टक्स मारून घ्यायचा आहे. तर चला आता आपण आहे ना नाडे जे नॉट्स लावू. तर इथे ना मी काठाचंच घेतलंय चौकन करून आणि इथं मी लटकन तयार करते. काठाचंच चौरस करून घेतला आणि दोरी ठेवली आणि त्यावरती ना टिप मारून घेतली. आता ती मी सुईच्या बाजूने करून घेतली. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तसंच करायचं आहे. डॉट्स असं मध्ये ठेवायचं आणि शिलाई करून घ्यायची. आणि आता आपण ही वरच्या साईडने काढून घेऊ. तर इथे मी ना 2 लटकन तुम्हाला करून दाखवले. आणि आता आपण इथे ना नॉट्स लावून घेऊ. तर 3 इंचावरती लावले तरी चालत्या, 2.5 इंचावरती लावले तरी चालते. म्हणजे आपल्याला जशी वरती शोल्डर जोडायचे त्या पद्धतीने आपण इथं ही नॉट्स लावून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला जर माझी कटरी पॅटर्न घ्यायची असेल तर 8805574046 या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि आत्तापर्यंत भरपूर बायकांनी घेतले, तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, तुमच्या खूप फायद्याचे. ठेवायचं आणि कटिंग करायचं आहे, फक्त फक्त कपडा खाली ठेवून डायरेक्ट ठेवून कटिंग करायची आहे. आणि आपल्याला कस्टमरचे ब्लाऊज शिवायला पण खूप सोपं जातं आपल्याला, म्हणजे ठेवून लगेच डायरेक्ट कटिंग करून ब्लाऊज आपण शिवू शकतो. आणि मापे त्यावरती ना मी लिहून दिलेले असत्या. तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 ह्या नंबरला. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा.